दिंडोरी मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केले आहेत ते आता आपण पाहूयात.
आमच्या या जिल्ह्यात हा ड्रायपोर्ट होणं गरजेचं आहे. जो ड्रायपोर्ट आमच्या शेती व्यवसायाला चालना देणारा असेल, हा ड्रायपोर्ट आमच्या शेतमालाला त्वरित पोहोचवणारा असेल, हा ड्रायपोर्ट आमच्या इथे रोजगारसुद्धा निर्मिती करणारा असेल आणि हा ड्रायपोर्ट नाशिक जिल्हा नाही तर उत्तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारा असेल, कृषी व्यवस्थेला चालना देणारा असेल. जर लाखो लोकांना या वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून जर मदत मिळाली आहे, नक्कीच त्यांचा विश्वास वाढला आहे या सरकारवर, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींवर. मग राशनची व्यवस्था असेल, मग घरकुलांची व्यवस्था असेल, मग पाण्याचा विषय असेल, अगदी आमच्या आयुष्यमान भारत योजनेचा विषय असेल, आरोग्याच्या दृष्टीने जे आता कामं सुरू झाली आहेत, आमच्या हेल्थ अँड वेलनेस सेंटर, आरोग्य मंदिर उभे राहिलेत. जनतेला हा विकास भावतोय, जनतेला हा विकास आवडतोय. आज कनेक्टिव्हिटी वाढली आहे, आज हायवेची व्यवस्था असेल, रेल्वे कनेक्टिव्हिटी असेल, अगदी एअरवे कनेक्टिव्हिटी असेल. आपण जर विचार केला की आता आम्ही आम्हाला दिल्लीला जायचं आहे, तर आज आमच्याकडे ऑप्शन आहेत.
या देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढलंय, महागाईचं प्रमाण वाढलंय. आज शेतामध्ये काम करणारा मजूर असेल, शेतकऱ्यांचा मुलगा असेल, त्याला काम करतोय परंतु त्याच्या घामाला दाम मिळत नाहीये आणि त्यामुळे त्याची शेती करण्याची इच्छा नष्ट झालेली आहे. मजुरांना काम मिळत नाहीये. या सगळ्या गोष्टी म्हणजे शेतकरी असेल, कष्टकरी असेल, आदिवासी असेल, दलित असेल, समाजातल्या सगळ्या घटकांना त्रासदायक ठरणारी आहे.